पाच ऑक्टोबर भगवंत आहे ही जाणीव होण्याकरिता भगवंताचा जन्मोत्सव करायचा असतो पाण्याचा रंग कोणता म्हणून विचारले तर काय सांगता येईल त्याप्रमाणे भगवंत आहे ज्याप्रमाणे पाहाल त्याप्रमाणे तो आपल्याला दिसेल आपल्यामधील विकारांमुळे तो आपल्याला निराळा दिसू लागतो खरोखर भगवंताचे खरे स्वरूप जाणणारे विरळाच ज्याचे विकार कमी त्याला भगवंताची प्रचिती जास्त एकच राम चोहोकडे कसा असेल हे म्हणणे भ्रमाचे आहे सर्व अवतार एका भगवंताचेच आहे नारायण हा लहानपणाचा अवतार आहे कारण तो सर्वांचा आधी आहे राम हा तरुणपणाचा अवतार होय व कृष्ण हा म्हातारपणाचा अवतार समजावा भगवंताला जन्म मरण नाही तो तर सच्चिदानंद आहे मग त्याचा जन्म कशाला करायचा असे काहीजण विचारतात एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत पोरे धिंगा मस्ती व आरडाओरडा करीत होती आजोबा घरात आहेत हे त्यांना माहीत नव्हते आपण घरामध्ये आहोत ही जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले ते ऐकल्याबरोबर पोरे लगेच गप्प बसली हे जसे होते त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही व तो बेताने भोगो मी जोवर साकारावर प्रेम करतो तोवर भगवंतालाही आकार घेणे प्राप्त आहे जे वेदांना शक्य झाले नाही तेथे वेदांनी नेती नेती केले ते परमात्मा स्वरूप संतांनी जाणले म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते हा आनंद स्वरूप परमात्मा मिळविण्यासाठी आज आपल्याला सगुणोपासनेची अत्यंत जरुरी आहे माणसाला जे अत्यंत हितकारक असते ते शांतमय व आनंद स्वरूप असले पाहिजे सत्यस्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता व भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे मीपणाची व अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय निर्तुक कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे हेच यज्ञाचे खरे सार होय ज्याने स्वतःला ओळखले त्याने भगवंताला ओळखले विकारांच्या आधी न होण्यामध्ये मनुष्याचे खरे मनुष्य पण आहे ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी व तो खरा सद्व्यवसाय देवाचे नाम घ्यावे धर्माचे आचरण करावे प्रेमाने वागावे आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात व तो प्रत्येकाने मनापासून करावा श्रीराम जय राम जय जय राम आजचा सुविचार भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण जय राम.